ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की 22 वर्षापूर्वीचे अपघातामध्ये महिपत आणि नागराज यांच्या हात असल्याचे कळल्यानंतर आता प्रियाची पण वाट लागणार आहे. अश्विन याला स्वतःच्या तालावर नाचवणाऱ्या प्रियाला अशा प्रकारे आता बदलवली जाणार आहे आणि अश्विन आता प्रियाची साथ सोडत तिची साथ न देता घरच्यांची साथ देत आणि प्रियाला या घरातून हाकलून देणार आहे. आणि हे कसे घडणार हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. इकडे सगळे एकत्र येऊन अस्मितासाठी एक कार्यक्रम ठेवला असतो आणि सगळे खुश असतात आणि दिवाळीनंतर सगळं कुटुंब एकत्र आलेलं असतं आणि आतापर्यंत घरात जे पण प्रॉब्लेम होते ते बाजूला ठेवून सगळे एकत्र आलेले असतात. आणि त्यानंतर अश्विन हे या कार्यक्रमात सहभागी होतो आणि सगळे मिळून पत्ते खेळण्याचा कार्यक्रम ठेवतात. आणि तेव्हा अस्मिता अश्विनला पाहून खूप खुश असते आणि बोलते की तू बरेच दिवसांनी आम्हाला जॉईनिंग केलंस ना, त्यामुळे आम्ही खुश झालो आहे. अस्मिता बोलायला लागते की 3 दिवस झाले की लहानपणीच्या आठवणी आज ताज्या झाल्यात. बाहेर यांचा पत्ते खेळण्याचा कार्यक्रम चालू असतो आणि प्रिया रूममध्ये एकटी असते आणि ती विचार करत असते की इतका टाईम झाला अश्विन रूममध्ये आला का नाही आणि बाहेरून तिला खितखित हसण्याचा आवाज यायला लागतो आणि हे बघण्यासाठी ती बाहेर येते आणि ती बघते तर बाहेर ह्या लोकांचं काय चाललं आहे आणि ती पाहते तर सगळेजण मजा करत असतात आणि अश्विन पण त्यांच्यावर मजा करत असतो. अश्विनला त्यांच्यावर पाहिल्यानंतर प्रिया विचार करते की हा मला खाली जाऊन येतो म्हणून सांगून हा खालीच राहिला, हा घरच्यांबरोबर एन्जॉय करतो आणि मला सांगून आला की मी घरच्यांबरोबर जाऊन बसतो. प्रिया त्याच टायमाला त्यांच्याबरोबर जाऊन बसते आणि सगळे तिच्याकडे दुर्लक्ष करत कितकित हसत असतात, पण प्रियाला हे आवडत नाही. घरच्यांचा आनंद पाहून प्रियाला का आवडत नसतं. ती अश्विनला बोलायला लागते की अश्विन, अश्विन तिच्याकडे लक्ष देत नाही. इथे प्रिया विचार करते जर अश्विनला आपण इथेच थांबून दिलं तर अश्विन त्यांच्या पक्षात जाईल आणि मी एकटी राहीन. प्रिया बोलू लागते की मला एकटी राहता कामा नये, काय झालं तरी पण ह्याला यांच्यापासून दूर केला पाहिजे. आणि पुन्हा एकदा ती अश्विनला बोलायला जाते पण अश्विन तिच्याकडे लक्ष देत नाही. त्यानंतर ती बोलायला लागते की काय अश्विन, प्रिया बोलायला लागते अश्विन तुला मी हाक देते. तेव्हा इथे अश्विन बोलायला लागतो तुला दिसत नाही मी सगळ्यांबरोबर पत्ते खेळत आहे. इथे प्रियाला पाहिल्यानंतर साईला कळतं की अश्विनला कुटुंबात एकत्र पाहिल्यानंतर हे प्रियाला आता हे चांगलं पाहवत नाही. अस्मिताला पण तिची सवय माहीत असते. तेव्हा इथे प्रिया अश्विनला बोलायला लागते की मी काय मूर्ख आहे अश्विन. आणि प्रिया बोलायला लागते शेवटी तू मला एकटीच पाडलास शेवटी आणि तू यांच्याबरोबर जॉईन झालास, मानलं पाहिजे तुला. आणि ती टाळ्या वाजवायला लागते. शेवटी अश्विन आपला कंट्रोल सोडतो आणि तो बोलायला लागतो की काय प्रिया काय चाललंय तुझं. आणि अश्विन बोलायला लागतं हे सगळं माझं कुटुंब आहे आणि हे सगळं माझे बहीण भावंड आहेत आणि हे तुझं काय चाललंय, माझ्या कुटुंबावर आहे तर तुला पावत नाही का. अश्विन बोलायला लागतो मी लहानपणीच्या सगळ्या आठवणी शेअर करतोय आणि दुसरं काय बोलत नाही ना, आणि हे तुझं काय चाललंय. ते प्रिया बोलायला लागते की काही असो पण तुझ्या घरातले माझ्यावर कसे वागले तुला माहित आहे ना. रविराज चिडतात आणि बोलतात प्रियाला की तुझं हे काय चाललंय, अश्विन आमच्यावर बसला हे तुला पावत नाही का, इतके दिवस तू त्याला कुटुंबापासून लांब ठेवलंस पण शेवटी अश्विन अश्विन आहे, तो चांगला पोरगा आहे आणि किती झाली तरी पण तो फॅमिलीपासून लांब राहू शकत नाही आणि तू त्याला फॅमिलीपासून तोडू शकत नाही. तो इथे अश्विन बोलायला लागतो, तू अस्मिताला काय बोलतेस? तो इथे प्रिया बोलायला लागतो, तू अस्मिताबद्दल काय बोलू नकोस, लग्न झाल्यापासून ती इथेच पडून आहे आणि आता पण ती इथेच पडून आहे आणि मूल बाळ झालं तरी पण ती इथेच पडून राहणार आहे. तू तिच्या पाठी शेपटी दाखवत कुत्र्यासारखा फिरत राहशील, पण मी तशी नाही, मला हे काय आवडत नाही.
अस्मिताला हे ऐकल्यानंतर खूप वाईट वाटतं आणि तिच्या डोळ्यातून पाणी येतं आणि त्या टायमाला अश्विन चिडतो आणि अश्विन बोलायला लागतो.
अश्विन हात उगारतो आणि तो बोलायला लागतो की तू अस्मिताबद्दल हे काय बोललीस?
इथे प्रिया बोलायला लागते, अश्विन मी कुठे चुकली, मी बरोबर बोलली ना, इथे असते ना,
तेव्हापासून इथेच आहे. अश्विन बोलायला लागतो की तू समाजाच्या पलीकडे गेलीस आणि घरातले बोलतात ते बरोबर आहे. प्रिया बोलायला लागते, बरोबर आहे, तू असंच बोलणार कारण की तुला घरातल्यांनी ताब्यात ठेवण्यासाठी हे सगळं केलं आहे. आणि प्रिया बोलायला लागते, मला एकटं पडण्यासाठी हे सगळं केलं आहे आणि सायली या सगळ्यामध्ये माहीर आहे आणि हिला पहिल्यापासून सवय आहे, हिने माझे आई वडील पण स्वतःचे करून घेतले आणि नंतर आता माझा नवरा पण. तर इथे प्रिया सायली बोलायला लागते, एक मिनिट.
सायली बोलायला लागते, तोंडात येईल म्हणून काय पण बोलू नकोस. इथे अश्विन भाऊजी आले आणि
कुटुंबावर बसले तर तुला काय वाईट वाटतंय? आणि त्यांचं कुटुंब त्यांना पहिल्यासारखं दिसलं म्हणून ते सामील होण्यासाठी आले आणि ते अस्मितासाठी आले. आणि सायली बोलायला लागते की तू तुझ्या नवऱ्याला सुखात ठेवण्यायोगी तू त्याला दुःखात पाडवतेस आणि तू त्यांना एकटं पाडण्याचा प्रयत्न करतेस आणि त्यांना तू कुटुंबापासून वेगळं करण्याचा प्रयत्न करतेस. सायली बोलायला लागते, मला तुझ्यापासून काही अपेक्षा नाही, पण तू माझ्या घरातल्या कुटुंबाला जर दुःखात ठेवायचा प्रयत्न करशील तर गाठ माझ्याशी आहे. या प्रियाच्या वागणुकीमुळे सगळ्यांना त्रास झालेला असतो आणि सायलीने जे सुखाचं वातावरण ठेवलेलं असतं ते आता प्रियाने वाईट वातावरण दुःखाचं केलेलं असतं. अश्विन सगळ्यांसमोर प्रियाची पोल खोलतो. तो सांगतो, तुझं सायलीने किचन बंद केल्यापासून तू मला काय दिलंस? एक चाय तरी दिलीस नाही, कधी डबा बनवून दिलास नाही, कधी जेवण. अश्विन बोलायला लागतो की लग्न करायच्या आधी माझं कुटुंब माझ्यावर बरं होतं आणि तुझ्यावर लग्न करून मी पस्तावतोय. असं बोलत अश्विन तिकडनं निघून जातो आणि त्याच टायमाला सचिनच्या फोनवर एक कॉल येतो आणि त्या कॉलवर फोटो पाहून अर्जुन आणि सायलीला ही फोटोवरील व्यक्ती कुठेतरी पाहिल्यासारखी वाटते. त्याच टायमाला सायली अर्जुनला बोलते की हा फोटो तुम्हाला ओळखीचा नाही वाटत नाही. त्या टायमाला ती सचिन येतो आणि तो फोन खेचून घेतो आणि बोलतो की माफ करा सायली वहिनी, हा माझा कामावरचा फोन आलेला आहे. आणि सचिन फोन घेऊन बाहेर जातो आणि बोलतो, मी येतो जरा फोनवर बोलून. पण त्याच टायमाला अर्जुन आणि सायलीला सचिनच्या फोनवर जो कॉल येत असतो त्याच्यावर फोटो असतो, व्यक्ती कुठेतरी पाहिले असे त्यांना शंका येते. सचिनचं वागणं पण त्यांना खटलेलं असतं आणि सायली अर्जुनला बोलते की जो फोन आलेला तो सॅम या नावाने होता. सायली बोलायला लागते, त्याच्यावर फोटो तो माझ्या चेहरा ओळखीचा वाटत असतो आणि तो फोटो तो चेहरा कुठेतरी पाहिल्यासारखा वाटतो आणि तो फोटो ओळखीचा. सायली बोलायला लागते, त्या मुलीचा चेहरा आपल्या आसपास असावा कारण की तो फोटो चेहरा ओळखीचा वाटतो. आणि सायली बोलायला लागते, तो चेहरा आपल्या आजूबाजूचा आणि तो चेहरा खूप वाईट होता, ती व्यक्ती आपल्याबरोबर खूप वाईट वागली होती. आणि खूप वेळ झाल्यानंतर सायली शेवटी हा चेहरा ओळखते आणि ती बोलायला लागते, हा चेहरा माझ्या ओळखीचा वाटतो आणि तो चेहरा म्हणजे साक्षी शिखरे आणि त्या चेहऱ्यावर फक्त चष्मा होता आणि केस कापलेले होते. म्हणजे तिची हेअरस्टाईल चेंज झाली, म्हणजे तिचा लुक चेंज झाला आहे. आणि तिच्या गालावरचा जो तीळ होता तो सेम साक्षी शिकरे होता. तेव्हा इथं अर्जुन सांगायला लागतो, मला पण तेच सेम वाटतं. तो सायली बोलायला लागते, साक्षी शिकरे आणि सचिन यांचा काय संबंध? साक्षी शिकरे तर जेलमध्ये मेली. अर्जुन बोलायला लागतो, बरोबर, त्या दिवशी तो पॉईंट. आणि अर्जुन बोलायला लागतो की साक्षी शिकरे मेली, मग अर्जुन मग मही पण गप्प कसा? या बाईने साक्षी शिकरेला मारलं, ती जिवंत कशी? आणि आता अर्जुन आणि सायली साक्षी शिकरे या प्रकरणाचा आता कसा शोध घेतील हे पुढे पाहणे रंजकच होणार आहे.